नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील दुसरी कविता. कवितेचे नाव आहे पतंग दादा. निळ्या निळ्या आभाळात उंच पतंग उडतो. निळ्या निळ्या आभाळात उंच पतंग उडतो. असे हेलकावे खाता मनी आनंद दाटतो. मज सारखे वाटते दोस्ती तयाशी करावी. मज सारखे वाटते दोस्ती तयाशी करावी. घट्ट शेपूट धरुनी छान रपेट मारावी. आभाळीच्या पाखरांना मज वाटते भेटावे. आभाळीच्या पाखरांना मज वाटते भेटावे. लपलेल्या चांदण्यांना दिसा उजेडी शोधावे. स्वार पतंगी होऊन उंच आभाळात जावे. स्वार पतंगी होऊन उंच आभाळात जावे. छान पत्रही लिहुनी साऱ्या मित्रांना सांगावे. पतंग दादा तुम्हाला माझी विनंती एकच. पतंग दादा तुम्हाला माझी विनंती एकच. आभाळात फिरताना खाऊ खाऊया दोघेच. आभाळात फिरताना खाऊ खाऊया दोघेच. धन्यवाद.